नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 31 जानेवारी 2024. आजचे रिसोड मेहकर चिखली येथील सोयाबीन बाजार भाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 750 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4272 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4110 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे 1890 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4280 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे 850 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4340 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. ही आजची सोयाबीन भावाची रेंज. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4250, 4300 आज सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.